उद्याच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला तुम्ही मिशन दोन हजार चोवीस काय नेमकं हे कर? hey, सगळ्या गोष्टी जे आहेत हे खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या कार्यकर्त्यांकडनं कदाचित का आपण ऐकलं असेल पण तुम्हाला सगळ्यांना माहिती माझी पहिली ओळख हे खेळाडू म्हणून आहे मी रेसिंग क्षेत्रात आपल्या देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवरती खूप चांगल्या पद्धतीने तिथं कामगिरी करून दाखवलेली आहे आणि त्यानंतर आज जेव्हा मी इथं परत आलोय तेव्हा माझ्या युट्यूब क्षेत्रात काम चालू आहे तिथं सुद्धा भरपूर मला प्रसिद्धी मिळत आहे आता रिसेंटली मला चार लाख फॉलोअर्स माझ्या युट्यूबवरती कम्प्लीट झाले आणि कदाचित मला असं वाटते की माझं समाजकार्य एवढ्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कदाचित अशा काही बातम्या आपल्याला ऐकू येत असतील पण खरं सांगायला गेलं तर निश्चित मी हे तरी डिनाय करणार नाही की मी साहेबांबरोबर डेफिनेटली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज काम करतोय पण असे काही माझी अँबिशन्स नाही आहेत की मला दोन हजार चोवीस मे निवडणूक लढवायची काही माझं माझं काम चालू आहे आणि हे लोकांमधनं एक उठवलेली गोष्ट आहे माझी अशी काय प्रतिक्रिया त्या संदर्भात खरं सांगितलं स्पष्ट नाही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं काम चांगलंच चालू आहे परवाचा तुमचा एक ब्लॉग जे त्या कुटुंबाला मदत केलेला होता तो तर खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही ते त्या माध्यमातून त्यांना चांगली मदत झाली लोकांच्या मधून आता अशा पद्धतीने येत आहे की असा मदत करणारा माणूस किंवा असा मदत करणारा एका नेता आपल्यात असावा तर पक्षाकडून किंवा खासदार साहेबांच्याकडून किंवा लोकांनी अशा पद्धतीनं आपल्याला सांगितलं की लढवायला हवी तर तुमचं काय त्याच्यावरती प्रतिक्रिया असेल तुम्ही जसं म्हणला नक्कीच समाजकारण ही माझी आवड आहे आणि रिसेंटली मी जी मदत चव्हाणवाडी या गावामध्ये केली होती ती खूपच प्रसिद्ध झाली भरपूर व्हायरल झाला तो व्हिडिओ आणि आनंदाची बातमी हे सुद्धा सांगतो की त्या मुलांनी त्या आईवडिलांना परत घरात सुद्धा घेतलं नक्कीच पुढे जात असताना मी आज साहेबांवर जेव्हा काम करतोय मला राजकीय क्षेत्रामध्ये शंभर टक्के माझा इंटरेस्ट खूप डेव्हलप होत आहे आणि मी जर सांगितलं की माझी भूमिका हवी ती स्पष्ट नाहीये की मला निवडणूक लढवायची आहे का नाही पण वेळ आल्यावर जर साहेबांनी काय जबाबदारी दिली तर मी निश्चितपणे पार पडेल परवाच मागच्या महिन्यामध्ये साधारणतः साहेबांची ज्यावेळेला मुलाखतीमध्ये विचारलं होते की पुढचं म्हणजे महाडिक परिवारातून पुढचं हे कोण नेतृत्व कोण त्यावेळेला तुमचं नाव पुढे आलं होतं त्याबद्दल काय कारण माझे मोठे बंधू पृथ्वीराज आहेत ते आपलं कोल्हापूरमध्ये जेवढे काही बिझनेस असतात ते बघतात माझे मधले बंधू विश्वराज ते आता एका भीमा सहकारी साखर कारखान्या चेअरमन आहेत त्यामुळं ते दोघं आपल्या आपल्या ह्याच्यात चांगले सेटल झाले आहेत आणि त्यांचं कार्य तिथं चालू आहे आणि मी आज साहेबांबरोबर काम करत असल्यामुळं साहेब मला जवळून बघतात मी कशा पद्धतीने त्यांच्या ग्राउंड लेवलवरती युवा शक्तीचे कामं असतील काही पक्षाचे काही गोष्टी असतील तरी मला आज बोललं जातं आणि कुठंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातूनच मला वाटते हे मोठ्या प्रमाणात त्याला वाढ मिळत आहे पण जसं मी सांगितलं साहेबांनी कसलीही जबाबदारी टाकली तर मी ते निश्चित पार पाडून संधी मिळाली तर लोकसभा की विधानसभा शेवटचा प्रश्न नाही मी तुम्हाला सांगितलं माझी भूमिका राजकारणात यायचं आहे की नाही ह्याच्यावरती स्पष्ट नाही आहे मी एक मुन्ना साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि मी समाजकार्य मोठ्या प्रमाणात करत आहे आणि करत राहणार थँक्यू